कागलचं ग्रामदैवत लक्ष्मी देवीची यात्रा आज मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महाशिवरात्री नंतर येणाऱ्या पहिल्या शुक्रवारी यात्रा भरवण्याची परंपरा आहे. आजही ही परंपरा उत्साहात जोपासली जाते. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाशेजारी असलेल्या लक्ष्मी देवीच्या मंदिरात यात्रेनिमित्त दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. महाराष्ट्र कर्नाटक राज्यातील शेकडो भाविकांचं आणि राष्ट्रीय महामार्गावरील वाहन चालकांचं श्रद्धास्थान असलेल्या लक्ष्मी देवीची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. यात्रेनिमित्त दर्शनासाठी मंदिरात भाविकांनी मोठी गर्दी केली होती. त्यामुळे मंदिरासमोर भाविकांची रांग लागली होती. सौंदती यात्रेला जाणारे हजारो भाविक या देवीचं दर्शन घेऊन पुढं रेणुका देवीच्या दर्शनासाठी जातात. शहराच्या उत्तरेला राष्ट्रीय महामार्गालगत या देवीची दोन मंदिरं आहेत. थोरली लक्ष्मी आणि धाकटी लक्ष्मी अशा दोन नावांनी ही देवीची मंदिरं ओळखली जातात. ही मंदिरं सोळाव्या शतकातील असल्याचं बोललं जात आहे. या देवीच्या नावावरून मंदिराच्या पश्चिमेचा डोंगर लक्ष्मी डोंगर म्हणून ओळखला जातो. या मंदिरातील देवीची पूजा हणबर समाजातील गुरव मंडळींकडे आहे. थोरली लक्ष्मी हणबर समाजाचं कुलदैवत आहे. यात्रेनिमित्त थोरल्या लक्ष्मीला खारा तर धाकट्या लक्ष्मीला गोडा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. यात्रेत आणि दसऱ्यात शहरातून लक्ष्मी मंदिरात देवीची पालखी नेली जाते. पालखीची व्यवस्था नाईक घराण्याकडे आहे. आज दुपारी गावातून मंदिरात पालखी सवाद्य मिरवणुकीनं नेण्यात आली. सायंकाळी पाच वाजता ही पालखी शहरात परतली. दोन्ही मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. पूजेचं साहित्य, मेवा, मिठाई, खेळण्यांची दुकानं यात्रेच्या ठिकाणी मांडण्यात आली होती. शहरातून मंदिरात जाण्यासाठी मोफत वाहनांची व्यवस्था केली होती. मंदिरात महाप्रसाद आणि अंबिलीचं वाटप करण्यात आलं. हजारो भक्तांनी त्याचा लाभ घेतला.